शाही ते लोकशाही, शाही ते लोकशाही असा त्यांचा नारा आहे आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीला मानणारा हा वंचित बहुजन आघाडीने त्यांना पिंपरी मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. त्यांना मी मनोगत व्यक्त करायला इथे बोलवते.
हॅलो हॅलो
मनोज दादा आप आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा.
सगळ्यांनी घोषणा द्यायची जोरात. विश्वरत्न म्हणायचं, बाबासाहेब म्हणायचं जोरात. विश्वरत्न, अरे विश्वरत्न, अरे बोधिसत्व, अरे क्रांती सूर्य, अरे श्री मुक्तीदाते, अरे रिझर्व्ह बँक, अरे नदी जोड प्रकल्प, अरे इतिहासकार, अरे पत्रकार, अरे तुमच्या साहेब. आता परत आणखीन एक घोषणा द्यायची बाबाने. अरे तुम्ही पाणी पिलाय, तुम्ही गाडी दिलाय, संविधान दिलाय, सन्मान दिलाय, तुम्ही आगे बढ़ाय, अरे सोना दिलाय. आणि या सगळ्याची जाण ठेवायची असेल तर वीस तारखेला आपल्याला मतात रूपांतर करावं लागेल. रेडी आहे सगळे? तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचं बळ देणाऱ्या सर्व महापुरुषांना, महामातांना मी त्रिवार अभिवादन करतो. त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्व उमेदवार, मान्यवर आणि या अस्तित्वाच्या लढाईत जे शिलेदार सगळे बसलेल्या सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
अरे स्टेजच्या समोर आहे ना, तू कुठे आहे?
झोपा लागलात का? जय भीम. कडक. या प्रस्थापितांना कळू द्या आमचा आवाज काय आहे. जय भीम. आताच या ताईंनी उल्लेख केला, शाही ते लोकशाही अस्तित्वाची लढाई. बघा, मी परत एकदा तुम्हाला सांगू शकतो, त्या चंद्रकांत पाटलाच्या तोंडाला फासली शाई पाच मिनिटात पुसून गेली. काय दादा, पाच मिनिटात पुसली ती शाई फक्त. पण खरं जर या मनुवाद्यांची आणि या प्रस्थापितांची तोंड काळा करायची असतील ना, तर ही शाई खूप महत्वाची आहे, जी तुमच्या बोटाला लागणार आहे वीस तारखेला. आणि या शाईच्या वेळेस हे शिलेदार तर इमानदार आहेच आहेत, पण आपल्यातली जे बांडगुळ आहेत ना, पाकिटवरती इकडे तिकडे फिरतायत, त्यांना सांगून ठेवा. आणि त्यांना सांगा, आता आजच त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांगून ठेवा, पाच दहा हजाराचं मटणाच्या बोटेपायी, दारूच्या गोटापायी, कागदी नोटापायी विकल्या जाणारा तू बाबासाहेबांचं खाऊन मा माजलेला आहेस तू, तर आज तू काय परिस्थितीत आहेस? तुमच्या गळ्यातलं मडकण, पाठीतलं झाडू बाबासाहेबांनी काढलंय. पण दादा, आज हे आधुनिक पेशवाई आहे, हे आधुनिक पेशवाई तुमच्या हातात झाडू दिलेला आहे तुम्ही. आधुनिक पेशवाई म्हणते की तुम्ही लोकांनी फक्त हाऊसकीपिंग आणि हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंटचीच कामं करायची. आणि आधुनिक पेशवाईला काढण्यासाठी सध्या बाळासाहेब आंबेडकर ठामपणे उभा आहेत. पायाला बेकरी बांधून अख्ख्या महाराष्ट्रभर फिरतायत आणि तुम्हा आम्हाला सांगतायत की रेडी व्हा. त्या युवकांना सगळ्यात सांगतायत की तुम्ही सज्ज व्हा. युवक सज्ज आहे का सगळा? रेडी आहे सगळेजण?
तर हे करत असताना शोषित, वंचित, दलित, मायक्रो ओबीसी असेल आणि मायनॉरिटी असेल, ह्या प्रत्येकांना सांगायचंय तुमच्या जीवनात स्फोट होणार आहे. बघा, माता माऊल्यांना विचारतो, घरात सिलेंडर आहे ना सगळा? स्वयंपाक झाल्यावरती सिलेंडरचं रेग्युलेटर बंद करायला विसरत नाही तुम्ही, का माहितीये? घरात स्फोट होईल. आता तुमच्या समाजात स्फोट होईल जर तुम्ही वीस तारखेला जर बटन नाही दाबलं सिलेंडरचं तर. एवढं लक्षात ठेवा. हा तर तुमच्या समाजात होणार आहे, हा स्फोट होणार आहे सगळ्यात पहिला आरक्षणाचा, कारण चौथ्या पिढीच्या ताटातलं आरक्षण जाणार आहे. ह्याची जर तुम्हाला जाणीव असेल तर आपल्यातल्या त्या बांडगुळांना बी सांगा, आरक्षण घेऊन मोठा झालास बाबा, आता यावेळेस वंचित बहुजन आघाडीलाच मत टाक, कारण चौथ्या पिढीच्या ताटातलं आरक्षण जाणार आहे एससीच्या क्रिमिलेयरच्या माध्यमातून, वर्गीकरणाच्या माध्यमातून. आमच्या मातंग बांधवांना जरा भुरळ पडली, वर्गीकरण झालं, पेढे बिडे वाटले होते त्यांनी. लोंढे साहेब, पिंपरी चिंचवडला पेढे वाटले होते त्यांनी, तर बाळासाहेबांनी त्यांना पे-, प्रश्न विचारला, अरे तो जी आर वाचला का तुम्ही? ते एकाच्या बी तोंडात आलं नाही, काय माहितीच नाही म्हणले आम्हाला. आणि मग पेढे वाटले म्हणले तुम्ही, त्या सभेला मी सुद्धा उपस्थित होतो. तर प्रत्येकाने जाऊन सगळ्यात पहिलं आपल्यातल्या बांडगुळांना सांगायचंय, आरक्षण घेऊन तू माजलाच, यावेळेस लक्ष दे. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, बीजेपीच्या सतरंजा उचल्यांनो, तुमच्या घराची ताटं आणि काय म्हणतायत, तुमच्या आयुष्याची रोजीरोटी बाबासाहेबांनी करून ठेवली आहे. राष्ट्रवादी, शरद पवार, शिवसेना, उबाठा गटांनी नाही करून ठेवली, की आता बीजेपीने करून ठेवलेली नाहीये. हे पहिलं आपल्यातल्या बांडगुळांना सांगा. नंतर आपले जवळचे जे आपले मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यापर्यंत जा, त्यांना म्हणा की तुमच्याही आयुष्यात स्फोट होणार आहे ना, तुम्हाला देशद्रोह करता येतो ना देशप्रेम करता येतं, तुमचा इथल्या इथंच घसा दाबून टाकलाय. दिल में सभी, दिल में कुरान और दिमाग में संविधान लेके चलेंगे ना तो को-, कोई दबोचेगा नहीं ये भारत में, कोई नहीं दबोचेगा. और जिनके साथ में बाला साहब की ताकत है ना, उनको तो कोई हाथ भी नहीं लगाएगा. पूछो किसको भी जाके आप, मुल्ला साहब सही बात है की नहीं, कोई हाथ नहीं लगाएगा उनको. तर मुस्लिम बांधवांना जाऊन सांगायचंय, फक्त आपल्याच मतावरती आपण निवडणूक जिंकू शकत नाही. तर आमच्या गल्लीतल्या, वाड्या वस्त्यातल्या आणि तालुक्यातल्या मुस्लिमांना जाऊन सांगायचंय, नबी के शान में जो गुस्ताखी करा आप उनको वोट देंगे क्या, देंगे क्या आप उनको वोट? त्यांना प्रश्न विचारा. कारण बाळासाहेब उलेमांना म्हणतात तुम का जाहीर भूमिका घेत नाही, घ्यायला पाहिजे की नाही? कुठेही आडे अडचण येऊ द्यात, कोल्हापूरला आडे अडचण आले, बाळासाहेब रेडी होते. बाळासाहेबांनी या महाराष्ट्रात दंगली घडू नये म्हणून औरंगजेबच्या मजरीवर गेले आणि दंगली थांबवल्या. इथं मॉब लिंचिंग होऊ द्या, सगळ्यात पहिलं वंचित बहुजन आघाडी पुढे आहे. मग आपण त्या मुस्लिम बांधवांना विचारलं पाहिजे, यावेळेस तरी एकदा वंचितांना तुम्ही संधी द्या. राष्ट्रवादीचं तुम्ही खाल्लंय, लास्ट टाइम तुम्ही भरभरून महाविकास आघाडीला मतं दिली आहेत, तुमच्या मतामुळं आणि एससीच्या मतामुळेच महाविकास आघाडी इथं महाराष्ट्रात लोकसभेला जिंकली आहे. काय भेटलं तुम्हाला? शून्य भोपळा भेटला. दिले का उमेदवारी कुठल्या मुस्लिमांना?
दिली नाही. फक्त वंचित बहुजन आघाडीने वीस ते पंचवीस मुस्लिमांना उमेदवारी दिली आहे. निदान ह्याची तरी जाण राखा, हे आमच्या मुस्लिम बांधवांना जाऊन सांगा. सांगणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तिथं पण स्फोट होणार आहे. नंतर आमचा मायक्रो ओबीसी आहे. अहो ज्या जाती माहीत नाही त्या जातींना बाळासाहेबांनी उमेदवारी दिली हो. कोण देणार आहे? देणार आहे का? उमेदवारी भेटणं खूप मोठी गोष्ट आहे. लोक तासन तास दारात उभारतात, है ना. ज्या जाती माहीत नाही त्या जातींना बाळासाहेबांनी उमेदवारी दिली आहे. आणि मायक्रो ओबीसीच्या ताटातलं आता आरक्षण जाणार आहे ही निवडणूक गेल्यावरती. बाळासाहेब वारंवार सांगतायत की हे लक्षात ठेवा, सुप्रीम कोर्ट म्हणतंय स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायच्या तर घ्या, पण यांचा इम्पेरिकल डेटा नाहीये, तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही ओबीसीला, यांच्या व्यतिरिक्त तुम्ही आरक्षण घ्या, हे तुमच्या ताटातलं जाणार आहे, हे त्यांना जाऊन खासपणे सांगा, तेव्हा ओबीसी मताचं कन्व्हर्जन आपल्याकडे होऊ शकतं. फक्त बौद्धांच्या मतावरती आपलं राजकारण होऊ शकत नाही. राहिली गोष्ट दुसरी, शिक्षणाची, आरोग्याची आणि तुमच्या आमच्या संसाराची, ह्या सगळ्याची वाट लागलेली आहे. आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊन यांनी मिंद करून टाकलंय, पण त्यांना लक्षात नाही आलं शंभर रुपयाची तेलाची पिशवी एकशे चाळीस वर गेली. गेली का नाही? आहे का नाही? पंधराशे रुपये कुठं जातात माहीत नाही. एक दवाखान्याचा राऊंड मारून आले की सहाशे रुपये फी आहे डॉक्टरची. आणि बाळासाहेब जोशाबा पत्रामध्ये सांगतायत आमच्या महिलांना आम्ही सक्षम म्हणू, सावित्रीबाई फुले महामंडळ काढून तीन हजार रुपये रोजगार देऊ, है ना. आमची बहीण दीन दुबळी ठेवणार नाहीत बाळासाहेब, दीन दुबळी लुळी पांगडी नाहीच पाहिजे. सक्षम आणि सुरक्षित बहीण ठेवण्यासाठी या जोशाबा पत्रात बाळासाहेबांनी उल्लेख केला आहे. केजी टू पीजी मोफत शिक्षण देण्यासाठी बाळासाहेब सज्ज आहेत. हे प्रत्येक घराघरात आपण जाऊन सांगितलं पाहिजे, कारण आपण सांगायला कमी पडतोय. आपण आपल्या सभेला गर्दी करतोय, पण गल्लीबोळा प्रत्येकाने बाळासाहेबांचा चेहरा बनून फिरला पाहिजे आणि घराघरात, ना की फक्त आपल्याच दारात जायचंय जय भीम जय भीम म्हणत, तर ओबीसीच्या दारात जावा. मराठा समाजाला ठासून सांगा, तीनशे एक्केचाळीस बेचाळीस कुणब्यांना आरक्षण बाबासाहेबांनी दिलं होतं, पण तुमच्याच मस्तीमुळे ते आरक्षण गेले. आज परत बाबासाहेबांचे नातू सध्या बाळासाहेब आंबेडकर तुमच्या आरक्षण देण्यासाठी सज्ज आहेत, हे ठासून त्यांना सांगितलं पाहिजे. हा विश्वास तुम्ही आम्ही दिला पाहिजे त्यांना. हा विश्वास द्यायला बाळासाहेब देत आहे, पण तुम्ही आम्ही कमी पडतो असं मला वाटतंय. हा विश्वास तुम्ही आम्ही आमच्या मित्रांना, मराठा समाजाला, ओबीसी समाजाला, मुस्लिम समाजाला हा दिला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की जर या महाराष्ट्रातले दलिंदर हाकलायचे असतील तर तुम्हाला वीस तारखेला वंचित बहुजन आघाडीचं सिलेंडर दाबावं लागेल, है ना. तर एकदा जोरात घोषणा द्या. मी म्हणाल दाबा सिलेंडर, तुम्ही म्हणायचे हाकला दलिंदर. दाबा सिलेंडर, अरे दाबा सिलेंडर, अरे दाबा सिलेंडर. Thank you.
Nirbhaya बनवतो नाही बोलला. निर्भया.